94008 ह्यांचा हा संकर केलेला आहे.
मेल आहे हा मेल 94008.
आणि उत्पादन जर पाहिलं आपण अडसालीमध्ये या वाहनांना जे उत्पादन दिलेलं आहे प्रति हेक्टरी 164 टन, पूर्व हंगामीमध्ये 156 आणि सुरूमध्ये 130. हे जे ॲव्हरेज आहे 25 ट्रायल मल्टी लोकेशन ट्रायलचं ॲव्हरेज आहे. साखर उतारा जर बघितला ऑन ॲव्हरेज 14.39% साखर उतारा हाय शुगर मीन्स याच्यामध्ये आहे. तिन्ही हंगामासाठी चांगला वाण आहे. पुढे नेक्स्ट. ह्याचे जर साखर उत्पादनामध्ये जर आपण पाहिलं तर जवळजवळ 10.80 86चे जर आपण आता जो तुल्यवान आपण जो घेतो तर 86ची जर तुलना केली को 86032 तर 10.80% तुम्हाला उत्पादनामध्ये हेक्टरी वाढ दिसून येते. जर साखर उताराबाबतीत जर बोलायचं झालं तर सरासरी 265 जर आपण कम्पेअर केला तर 3.95 आणि 86032 1.93% वाढ आहे. नेक्स्ट. या वाणाचे वैशिष्ट्य थोडक्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. उत्पादन 10.80 आणि साखर जी आहे ही 3.95% आहे. ऊस जाड आहे, कांड्या सरळ आणि मेकॅनिकल हार्वेस्टरला हा सुटेबल वाण आहे, लोळत नाही, लॉन लॉजिंग वाण आहे. त्याच्यामुळं बॅक बॅक खोडकीड, कांडीकीड आणि शेंडेकीड जे आहे, खवलेकीड कमी प्रमाणामध्ये बळी पडतो. तुरा उशिरा आणि कमी प्रमाणामध्ये तो पाचट सहज निघते. इव्हन लेबर जर हार्वेस्टिंग करायचं असेल तरी पाचट इझिली म्हणजे डिटॅचेबल आहे. हा त्याचे फोटोग्राफ्स आहेत. प्रचंड ऊसाची जाडी, जर एका ऊसाचं जर वजन बघितलं शेतकऱ्यांच्या, आता आम्हाला फीडबॅक येतात पाडेगाव केंद्राला बी 3-3.25 किलोपर्यंत जर वेल मॅनेजमेंट असेल आणि ड्रीप जर असेल तर 3-3.25 किलोपर्यंत एका एका ऊसाचं म्हणजे वजन भरते. आपण 2.5 किलो जरी धरलं समजा किंवा 2.75 आणि जर 40-45 हजार आपण सांगतो एकरी संख्या ऊसांची जरी, तर आपल्याला 100-125 टन इझिली उत्पादन मिळू शकते. डोळा हा प्रॉमिनंट आहे. पुढे नेक्स्ट. हा वाण ॲडिशनल ॲडव्हान्टेज जर बघितला तर हा रसवंतीसाठी सुद्धा आपण ॲडिशनल ॲडव्हान्टेज म्हणून शिफारस केलेला आहे. हा जो फोटोग्राफ्स आहे 2 आवर्स नंतर त्याचा रसाचा कलर पाहिला आणि 24 तासानंतर सुद्धा बघितला तर 3102 जो वाण आहे आपला जो प्रचलित सध्या आता रसवंतीला वापरला तर समतुल्य त्याचा कलर जर बघितला तर अजिबात त्याचं डिटेरिएशन होत नाहीये. <coughs> त्याच्यामुळे हा रसवंतीला सुद्धा 15012 हा.